आजचा या वर्षातला आपला हा शेवटचा भाग असेल. उद्या नवीन उभारी घेऊन नवीन एपिसोडमध्ये तर आपण भेटणारच आहोत, पण तत्पूर्वी माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. जानूचा डान्स झालेला असतो आणि त्यानंतर जानू एका साईडला उभी असते. आता जयंतचा डान्स होणार असतो, म्हणून जयंत आता मात्र सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही कोणीही असं वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या सगळ्यात जानू नाही आहे तर तसं वाटून घेऊ नका, कारण आपली जानू ना आपल्या सगळ्यांमध्येच आहे, ती परत आपल्यामध्ये येणार आहे असं देखील आता इथे हा जयंत मूर्खासारखा बोलत असतो. सगळ्याजण आता त्याच्याकडे पाहू लागतात की हा असा का बोलतोय, कारण त्याने जे पंचवीस दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत ना त्याच्या चॅलेंजचे, त्या हिशोबाने तो हे सगळं बोलतोय. त्याला असं कुठेतरी वाटतंय की त्याची जानू जिवंत आहे आणि म्हणूनच त्याचं हे सगळं सुरू असतं. आता जानूच्या जो फोटो असतो त्याचा त्याने स्टॅच्यू केलेला असतो आणि तो स्टॅच्यू घेऊन तो समोर येतो आणि त्याचा आता डान्स सुरू होतो. तो स्टॅच्यू समोर घेऊन आता त्याचा डान्स सुरू असतानाच तो मात्र आता आभास हा या सॉन्गवर डान्स करतो आणि हे सगळं बघून ना जानू खूप जास्त इरिटेट होते, कारण तिला ना या सगळ्या गोष्टी बिलकुलही आवडत नसतात आणि म्हणूनच जानू खूप जास्त रागात असते. पण इकडे मात्र हा जयंत त्या जानूच्या गालावर ना त्यासोबत इथे खांद्यावर हात ठेवून वगैरे काय जो डान्स करत असतो ना, त्यानंतर अक्षरशः तो रडकुंडीला येतो, कारण त्याला ना असं वाटतं की त्याची समोर जानूच आहे आणि त्याची जानू अचानक अशी मृत्युमुखी पावली आहे आणि त्यामुळेच ना याच्या डोक्यावर असे परिणाम झालेत असंच काहीसं या लोकांना वाटू लागतं. सगळीजणं आता त्याला म्हणू लागतात की अहो जयंतराव तुम्ही सावरा, खास करून लक्ष्मी. पण आता सिंचना आणि हरीशमध्ये येतात आणि आता हा सगळा जो काही गोंधळ आहे तो बाजूला करूनच आता म्हणत असतात की आजची आपली उत्सव मूर्ती आणि त्यासोबत दोघंही आई बाबा आता इथे डान्स करायला येणार आहेत. असं म्हटल्याबरोबर लक्ष्मी म्हणते की मला काही जमणार नाहीये. पण लक्ष्मीला आता सांगितलं जातं की असं कसं जमणार नाहीये, तुम्हा दोघांना तर हा डान्स करावाच लागणार आहे असं देखील आता सांगितलं जातं. मग काय, इकडे श्रीनिवास तर एका पायावर या सगळ्यासाठी तयारच असतात. ते म्हणत असतात की ठीक आहे चालेल, आपण करूया डान्स. मग आता या डान्सला सुरुवात होते. खरं तर आता तू चंचला तू कामिनी तू पद्मिनी तू रागिनी या गाण्यावर आता डान्स होणार असतो आणि त्यासाठी श्रीनिवास खास कपडेसुद्धा घालून आलेले असतात. बघूनच आता जानू आईबाबांचा डान्सही पाहत असते आणि तिला ना खूपच मस्त वाटत असतं, कारण तिला असं वाटत असतं की आईने पुढे येऊन छान असा डान्स करावा, तिने लाजून मागे राहू नये आणि म्हणूनच ती आता आईला आईला एकटीच का होईना तिथे उभे राहून प्रोत्साहन देत असते. आता लक्ष्मी पुढे येते तर डान्स करायला सुरुवात ना श्रीनिवासच करतात. अक्षरशः ते अगदी गुडघ्यावर बसून सुद्धा डान्स करत असतात आणि लक्ष्मी हे सगळं एन्जॉय करत असते. ह्यांचा डान्स ना खरंच खूप सुरेख होतो. श्रीनिवास हे खूप जास्त अगदी श्री लक्ष्मीच्या प्रेमात अखंड बुडालेले असतात आणि लक्ष्मीला सुद्धा हा श्रीनिवास यांचा डान्स खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे आता ती देखील आता कौतुक करू लागते. आता हा वाढदिवस साजरा होणार असतो, म्हणजेच केक कटिंगचा क्षण येतो. लक्ष्मी उभी असते आणि त्याच वेळेला सगळेजण तिथे असतात. तर जानू आता विचार करते की मी आज कित्येक दिवसांनी माझं संपूर्ण कुटुंब हसताना पाहते, या कुटुंबाला मी मिस करेन. त्याचसोबत तिला हे सुद्धा वाटत असतं की आपण आहे ना आपल्या आईला आणि बाबांचे आशीर्वाद घ्यायला हवे. आपण एवढ्या लांबून इथपर्यंत आलोय आणि आता आपण असंच जायचं का, हा विचारसुद्धा ना तिच्या मनामध्ये येऊ लागतो. आणि म्हणूनच ना आता ती हळूहळू का होईना पुढे येत असते. विश्वाचं बरोबर लक्ष असतं. विश्वा बघत असतो की ही जानू नेमकी काय करते, पण जानू निदान ना आईचे सत्य पाया पडायला जाते. मागून हळूच ती गेलेली असते आणि ती आता आईचे आशीर्वाद घेते. आईचे आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर इकडे लक्ष्मीला सुद्धा कुठेतरी आता फील होत असतं की आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापाशी आली की काय, आणि म्हणूनच ती कुठेतरी हरवून जाते. त्याच वेळेला श्रीनिवास सुद्धा तिला विचारतात की कुठे हरवलीस ग लक्ष्मी? लक्ष्मी लगेच भानावर येते. त्याच वेळेला आता श्रीनिवास सांगतात की तुम्हा सगळ्यांसोबत मला थोडं बोलायचं आहे. म्हणजेच लक्ष्मी आपल्या सगळ्यांसाठी खूप काही करत असते आणि त्यामुळेच ना लक्ष्मीचा दररोज वाढदिवस साजरा केला ना तरी काही हरकत नाही, कारण आतापर्यंत तिने माझ्यासाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या नातवांसाठी खूप केले आणि अजूनही ती करते, माझ्या आईसाठी सुद्धा. त्यामुळे तिने जेवढं केले ना तेवढं आपण आज काहीच नाही केलं. पण मुलांनो, तुम्ही आज जो काही वाढदिवस साजरा केला आहे ना लक्ष्मीचा, तो खरंच खूप अविस्मरणीय आहे. तो वाढदिवस आपण कधीही विसरू शकत नाही. आता जानूने आईचा तर आशीर्वाद घेतलेला असतो आणि जानू तिकडनं घरी जाते. तर दुसरीकडे मात्र आता हा सगळा प्रसंग हॅप्पी मुमेंट्स चाललेलेच असतात, पण आता ह्या हॅप्पी मुमेंट्सवर तर विरजण तर पडणारच होतं, कारण आता श्रीनिवासांनी जे काही कारनामे केलेले होते त्यानुसार आता श्रीनिवासांना अटक होणार असते, कारण आता पोलीस रवीने मॅनेज केलेले असतात आणि त्यामुळेच आता जेव्हा हा चांगला प्रसंग घडतो तेवढ्यातच नेमके तिथे पोलीस येतात आणि पोलीस येऊन आता सांगू लागतात की श्रीनिवास दळवी, तुम्ही एका खुनाच्या आरोपाखाली तुम्हाला आम्ही अटक करायला आलेलो आहोत. हे ऐकल्यानंतर विश्वासकटच अख्ख्या कुटुंबाला खूप मोठा धक्का बसतो.
सगळीजणं आता पाहू लागतात आणि मात्र आता लक्ष्मी म्हणत असते की तुम्ही हे सगळं काय बोलताय, नाही नाही हा, हे सगळं तुमचं चुकीचं आहे, हे असं करणं शक्यच नाही. पण चित्रगुप्त साहेबांची डेड बॉडी तुम्हीच आम्हाला सांगितली आणि या संदर्भातच तुम्हाला आम्ही अटक करत आहोत, तुमच्या विरुद्ध अटक वॉरंट निघालं आहे असं देखील आता पोलीस सांगू लागतात. पण सगळ्यांनाच माहिती असतं की श्रीनिवास जे आहेत ते असं कधीही करणारे नाही, मग आता हे सगळं कसं होऊ शकतं? सगळेजण पोलिसांना समजवायचा प्रयत्न करतात. खुद्द सिद्धू, जयंत हे सुद्धा पोलिसांना सांगतात. त्याच वेळेला पोलीस काही ऐकायला तयार नसतात. तर श्रीनिवासही म्हणतात की उलट मी तुम्हाला या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या आणि मग तुम्हाला मी हेही म्हटलं की तुम्ही चौकशीसाठी मला बोलवू शकता, तुम्हाला आम्ही चौकशीसाठी घेऊन नाही जाते, तुम्हाला आम्ही अटक करतोय या खुनाच्या संदर्भात, तुम्ही खून केला आहे तुमच्या मालकाचा, असं देखील आता पोलीस म्हणतात. त्याच वेळेला मात्र सगळ्यांनाच खात्री असते की श्रीनिवास हा इतका साधा सरळ माणूस कधीच हा खून वगैरे हे सगळं काही करू शकत नाही आणि त्यामुळे सगळीजणं श्रीनिवासांच्या पाठीशी उभी असतात. आता गाडे पाटील कुटुंबीय तिथे येतात आणि त्याच वेळेला संपतराव आणि आजी यांचं सुरू होतं, काय रे काय बघायला भेटतंय हे, आपण कोणत्या माणसांसोबत सोयरीक जोडली आहे, असं सगळं ह्या लोकांचं बोलायला सुरुवात होतं. त्याच वेळेला मात्र आता खूप मोठा धक्का ना लक्ष्मीला बसलेला असतो ऑलरेडी, कारण तिच्या नवऱ्याला आज तिच्या वाढदिवसाच्या दिवशी अटक होते आणि तिच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती. आणि त्यातच जयंतही पोलिसांना सांगतो की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही ऐकून घ्या, आमचे बाबा तसे नाही आहेत, प्लीज ऐका, आपण जे काही आहे ना ते सेटलमेंट करूया, असं देखील आता पुढे सरसावून जयंत बोलू लागतो. पण त्याच वेळेला आता जयंतला पोलीस सांगत असतात की तुम्ही काय आता आम्हाला विकत घ्यायला निघाला आहात का, तुम्ही आमच्यासोबत ना सेटलमेंट वगैरे काही करू शकत नाही. डायरेक्टली पोलीस आता तिकडनं श्रीनिवास यांना घेऊन जातात. तर लक्ष्मीला अचानकपणे ना चक्करच येते आणि लक्ष्मी जागेवर कोसळते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इथे मंगल आणि त्याचसोबत संतोष बोलत असतात की काय रे, केवढा चांगला प्रसंग चालू होता, या बाबांना पण आताच हे सगळं करायचं होतं का, काय हे बाबा पण. आता संतोष म्हणतो आपल्या नशीबच फुटकंय, आपला बापच असलाय, काही ना काही प्रॉब्लेम करतच असतो, त्यांना ना आपल्या बाबांबद्दल ना खरंच ना काहीच वाटत नसतं. पण इकडे लक्ष्मी अचानकपणे बेशुद्ध होऊन पडते, म्हणूनच आता डॉक्टरांकडे तिला घेऊन गेलं जातं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की रवीला पोलीस फोन करतात आणि आम्हाला पार्टी हवी आहे असं सांगतात. मग आता कसली पार्टी याबद्दल रवी विचारू लागतो. त्याच वेळेला आता रवीला ते म्हणतात की आपल्या ठरलेल्या प्लॅननुसार मी त्यांना त्या गॅरेजवरती चिठ्ठी पाठवली आणि त्यानंतर ते त्या जागेवर पोहोचले आणि आज त्यांना आम्ही अटक केलेली आहे, त्यामुळे ठरलेली पार्टी तर व्हायलाच हवी. त्यावर रवीही खुश होतो. रवी म्हणतो की तुम्ही कमाल केली आहे, तुमच्याबरोबर पार्टी तर नक्कीच करूया, एकदम भारी काम तुम्ही केलेलं आहे, असं देखील रवी आता बोलू लागतो. त्या लक्ष्मी हिला डॉक्टरकडे घेऊन गेलं जातं.
लक्ष्मीला जेव्हा डॉक्टरांकडे नेलं जातं तेव्हा डॉक्टर सिद्धू आणि भावनाला म्हणत असतात की तुम्ही ह्या वयात आहे ना त्यांना जास्त टेन्शन देऊ नका, उलट आता त्यांचं रिटायरमेंटचं वय आहे, त्यांनी छान हसून खेळून राहायला पाहिजे. आता ह्या वयात त्यांचा बीपी लो झाला तर हे त्यांच्या जीवासाठी घातक आहे असं देखील आता डॉक्टर सांगत असतात. मग लगेचच याबद्दल भावना घरी फोन करून वीणाला सांगते, कारण भावनाला माहिती आहे ना हा संतोष काय आहे तो. त्यामुळे आता भावना वीणाला सांगत असते की प्लीज घरात समजावून ठेव, तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे. वीणा म्हणते की हो मला कळत आहे तू काय म्हणत आहेस ते. दुसरीकडे जयंतने आता लक्ष्मीला सांगितलेलं असतं की बाबांना सोडवून मी घेऊन येतो आणि म्हणूनच आता तो बाबांसाठी म्हणून पोलीस स्टेशनला गेलेला असतो. आणि बाबांसाठी जेव्हा आता तो पोलीस स्टेशनला जातो ना तेव्हा मात्र आता पोलिसांना तो सांगत असतो की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्ही चुकीच्या गुन्हेगाराला आतमध्ये टाकताय असं देखील तो आता म्हणत असतो. त्यावर पोलीस आता बोलू लागतात की तुम्ही आता आम्हाला शहाणपणा शिकवणार आहात का? तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवायला जाऊ नका, आम्ही आमचं काम केलं आहे आणि आता रात्र झाली, तुम्ही निघा, तुम्ही जर जाणार नसाल ना तर तुम्हाला आम्ही धक्के मारून बाहेर काढू असं देखील आता पोलीस जयंतला सांगतात. त्यावर जयंतही त्यांच्यावर चिडतो आणि म्हणतो की तुम्ही तर आता ना मला कोर्टातच भेटा, मीही बघतो काय आहे आणि काय नाही ते, मग बघूया कसं मॅनेज करायचं ते, कारण आहे ना माझे बाबा ना हे दोषी नाही आहेत हे मला माहिती आहे. दुसरीकडे आता पाहायला मिळतं सगळेजण आता घरी वाट बघत असतात. वीणा आता सगळ्यांनाच म्हणजे संतोष आणि सिंचना त्यासोबत हरीशला आईंची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, बाबा हे असं सगळं काही करणं शक्यच नाही, पण आता आपण आईंना आधार द्यायला हवा, प्लीज I आल्यावर काही बोलू नका. तर सिंचना आता म्हणते की या बेसिक गोष्टी ज्या आहेत ना त्या वहिनी आम्हाला कळतात, या गोष्टी सांगायची ना काही गरज नाही आहे असं सुद्धा आता सिंचना वीणाला बोलते आणि भांडून ना तिकडनं निघून जाते. तर संतोष म्हणतो की बाबांचं ना हे नेहमीचंच झालेलं आहे, म्हणजे ही लोकं बाहेर काहीतरी करायचं आणि आमच्या डोक्याला ह्यांनी टेन्शन द्यायची, हे आता ह्यांचं नेहमीचं झालेलं आहे, वैताग आलाय रे बाबा ह्या सगळ्याचा असं देखील आता संतोष बोलत असतो. खरंच ना ही मुलं हरीश आणि संतोष हे दोघंही ना आई वडिलांसाठी काहीच कामाचे नसतात, म्हणजे आई वडिलांनी वाढवलंय तेवढंच फक्त त्यांच्यासाठी एक मोठं काम आहे, कारण ही लोकं आईबाबांना विचारतही नाहीत. तर दुसरीकडे जानू आता खूप जास्त खुश असते. जानू जेव्हा आता खुश असते ना तेव्हा मात्र आता विश्वाला ती खूप जास्त म्हणत असते की खरंच आज विश्वा तुझ्यामुळे हे शक्य झालंय. तेवढ्यातच दार वाजताना विश्वा तिथे येतो. विश्वा आल्यावर जानू विश्वाचं सुद्धा कौतुक करत म्हणत असते की मला जसा आईचा वाढदिवस साजरा करायचा होता ना अगदी तसाच तू तो साजरा केलास, मला खरंच ना खूप छान वाटतंय, मी खूप खुश आहे असं देखील आता म्हणत असते. आणि जानू जेव्हा हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र आता खरं तर या विश्वाला कळत नसतं की कसं बोलू जानूला, कारण जानूला हे माहीत नाही आहे की ती तिकडनं गेल्यानंतर तिच्या बाबांना अटक झाली आहे. पण आता जर मी या गोष्टी सांगितल्या तर तिच्या आनंदावर विरजण पडायचं आणि म्हणूनच तो आता तिच्यापासून ना ती गोष्ट लपवत असतो, पण त्याला ना खूपच जास्त त्रासही होत असतो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जानूच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तो ठरवतो की नको, आपण नको बोलायला या सगळ्याबद्दल, कारण जानूचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय आणि जर मी आता तिला काही बोलायला गेलो तर उगाच तिला त्रास होईल. दुसरीकडे आता पाहायला मिळतं लक्ष्मीला सिद्धू आणि भावना हे दोघंही जण घरी घेऊन येतात आणि त्याच वेळेला लक्ष्मी कोणाशीही बोलत नसते, लक्ष्मी शांत असते आणि म्हणूनच आता काय झालंय आईला, आई अशा काय करतायत असा प्रश्न वीणाला पडलेला असतो. आईसाठी पाणी हे सगळं काही आणलेलं असतं पण आई पाणीसुद्धा प्यायला तयार नसते. वीणा म्हणत असते की अगं भावना काय झालंय? भावना म्हणते अगं वहिनी आम्ही येताना घेऊन आलो ना आईला तेव्हासुद्धा आई एकाही शब्दाने काहीच बोलली नाही आहे, काय बोलू गं तुला, खरंच मला टेन्शन आले. तेवढ्यातच सिद्धू आलेला असतो आणि लक्ष्मी काकू तुला बोलवतात असं म्हणतो. त्यावर मात्र आता आतमध्ये जाते आणि लक्ष्मीला विचारते की आई काय झालं आहे, तू ठीक तर आहेस ना? अगं मी आता ठीक आहे, तुम्ही माझी काळजी करू नका आणि बाबांनी असं काही केलेलं नाही आहे, त्यामुळे बाबांची लवकरच सुटकाही होईल हे सुद्धा मला माहिती आहे आणि मी बाबांवर विश्वास ठेवला आहे, बाबा असं काही करणं शक्यच नाही असं देखील आता लक्ष्मी आता म्हणत असते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी लक्ष्मी बोलते ना तेव्हा तिला माहिती असतं की जयंत नक्कीच येताना काहीतरी गुड न्यूज घेऊन येईल. इकडे आता सिंचना त्यासोबत बाकी इतरही थांबलेले असतात. तेवढ्यातच जयंत तिथे येतो आणि जयंत तिथे आल्यानंतर लक्ष्मी बघते तर तिला असं वाटतं की तिचे मिस्टर म्हणजे श्रीनिवासही आलेले आहेत, पण श्रीनिवास काही येत नाही आणि त्यामुळे ती पुन्हा गळून पडते. पण आता आईला तो सांगत असतो की तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, मी आहे ना, मी करेन सगळं काही, पण तू तर बोलला होतास ना मला की मी तू यांना घेऊन येणार आहेस, मग आता काय झालं, का नाही आणलेस तू त्यांना, असं देखील आता जाब विचारतच ती म्हणत असते. नाही बाबा नाही आलेत आई, नाही येऊ शकत, आपण बाबांना लवकरच सोडवू, माझा पूर्ण विश्वास आहे बाबांना आपण सोडवून आणणारच आहोत असं देखील आता इथे मात्र जयंत बोलू लागतो. तेव्हा लक्ष्मी पुन्हा एकदा टेन्शनमध्ये येते आणि तिथेच कोसळते. जेव्हा आता लक्ष्मी तिथे कोसळते तेव्हा आता तिला आधार द्यायला पुन्हा एकदा भावना, सिद्धू सगळेजण जातात आणि तिला आधार देत असतात. तिला आता म्हणत असतात की आई तू नको काळजी करू, सगळ्या गोष्टी ठीक होतील आणि बाबांनी असं काही केलेलंच नाही आहे तर आपण बाबांना सोडवू.
त्याच वेळेला संतोषचं सुरू होतं. संतोष बोलत असतो की ही लोकं काही ना काही करणार आणि ह्याचे सगळे त्रास आपण भोगायचे. असं म्हटल्याबरोबर आता लक्ष्मी पेटून उठते, कारण लक्ष्मी विचार करत असते की या सगळ्यांची मदत आम्ही कधीच घेत नाही, पण तरीसुद्धा ही मुलं किती काय काय घालून पाडून बोलतात, या मुलांचं आपण किती ऐकून घ्यायचं. म्हणूनच आता ती लगेच उठते आणि बोलू लागते की तुमची कधीच मी मदत मागितली नाही आहे, कारण मी खमकी आहे माझ्या नवऱ्याला सोडवण्यासाठी, कारण माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे की ते असं कधीच काही करणार नाही. आणि राहिला प्रश्न तुमचा, तुम्ही लोकांना माझ्यासाठी काहीच करू नका, मी करेन, मी माझ्या नवऱ्याची सुटका करू शकते. असं देखील खंबीरपणे आता जयंतच्या समोर आणि सिद्धू आणि भावनाच्या समोरच लक्ष्मी दोन्ही मुलांना सांगू लागते. आणि त्यामुळेच ना आता संतोषही गप्प बसतो, त्याच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो शांत राहण्या वाचून, आणि म्हणूनच तो आता शांत राहतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इकडे मात्र संतोषचं बो तोंड बंद केलेलं असतं, पण लक्ष्मी खचलेली असते, कारण तिला जो मुलांचा आधार हवा असतो ना, ती मुलं ना खरंच काही आधार द्यायच्या लायकीची सुद्धा नसतात. ती म्हणून जास्त खचते, पण त्याच वेळेला तिच्या पाठीशी ना तिचे दोन्ही जावई खंबीरपणे उभे असतात. दुसरीकडे भावना आणि सिद्धू आता बाहेर जाऊन बसतात आणि त्याच वेळेला आता भावनाच्या चेहऱ्यावर स्माईल असतं. हे बघून सिद्धू चकित होतो. सिद्धू भावनाला म्हणतो की मला जनरली असं वाटलं होतं की तू खूप जास्त रडशील, अगं तुला रडायचं असेल तर रडून मोकळी हो, माझ्याकडे रड तू, मला माहिती तुला त्रास होत असेल पण तू दाखवत नाही असते. त्यावर भावना म्हणते की नाही, मला काही त्रास वगैरे होत नाहीये. तर सिद्धू म्हणतो की असं कसं? त्यावर भावना सिद्धूला समजावते आणि म्हणत असते की माझा ना माझ्या बाबांवर पूर्ण विश्वास आहे, बाबा असं काही करणं शक्यच नाही, कारण बाबा आमचे खूप साधा माणूस आहे, कारण बाबांना या सगळ्या गोष्टी करणं योग्यच नाही आहेत आणि मला खात्री आहे ना बाबा लवकरच सुटून बाहेर येणार आहेत, त्यामुळे मी का टेन्शन घेऊ, म्हणून मी टेन्शन घेतलं नाही आहे. मला मग इथे जो सिद्धू असतो तो मात्र टेन्शनमध्ये असतो. तो म्हणत असतो की पण मला ना खूप जास्त टेन्शन आलंय. त्यावर भावना म्हणते मग काय, तुम्हाला रडावंसं वाटतंय, माझ्या खांद्यावर डोकं ठेवावंसं वाटतंय तर बिनधास्त तुम्ही ठेवू शकता, कधीही कमी समजू नका. म्हणजे पुरुषालाही मन असतं, असं नाही की फक्त स्त्रीला असतं म्हणून ती मन मोकळं करून बोलू लागते, रडू लागते, पुरुषालाही असतं. म्हणून पुरुषाने ना आपलं मन मोकळं करावं. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला आधाराला माझा खांदा हवा असेल ना तर तुम्ही बिनधास्तपणे माझ्या खांद्यावर डोकं ठेवा आणि तुम्ही मोकळे व्हा. मग आता सिद्धू भावनाच्या खांद्यावर डोकं ठेवतो आणि निवांत पडलेला असतो. दुसरीकडे आता जयंत त्याच्या घरी जाऊन झोपलेला असतो, पण जयंतच्या स्वप्नात ना आता जानू जी विश्वासोबत नाचत असते ना तीच जानू त्याच्या स्वप्नात येऊ लागते. तो खळबळून उठतो. तो आता म्हणत असतो की पण ती तर सई होती, विश्वाची होणारी बायको, त्याच्याबरोबर तिचा साखरपुडाही झालाय. मग मला असं का वाटतंय की ती जानू होती? नाही नाही, ती सईच होती, असं बोलून तो स्वतःच्या मनाची समजूत घालत असतो. कारण विश्वाचा साखरपुडा ठरला आहे सईसोबत, मग तो इतर दुसऱ्या मुलीसोबत कशाला नाचणार आहे? ती त्याची बायकोच होती, असं देखील आता स्वतःची समजूत घालत जयंत बोलत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता श्रीनिवासांना अटक झाली आहे याची बातमी पसरलेली असते. पेपरातही फ्रंट पेजला बातमी छापून आलेली असते. गाडे पाटलांचे व्याही हे खुनी निघाले. यामुळे आता गाडे पाटलांचं नावही खराब होत असतं. त्यामुळे आता आजी पिसाळलेली असते आणि अधिराजला ती बातमी वाचायला सांगते. अधिराज जेव्हा ती बातमी वाचतो तेव्हा संपतराव आता म्हणू लागतात की आता ह्यांच्यासोबत सोयरीक केली हे सुद्धा आपल्यासाठी किती घातक आहे. आता यामुळे माझं राजकारणी कारकीर्द जी आहे ती पूर्णपणे धुळीस मिळणार आहे, असं देखील आता म्हटलं जात असतं. त्याच वेळेला इकडे सिद्धू आणि भावना येतात आणि ते हे सगळं ऐकतात, कारण त्यांना ना खूप जास्त त्रास होत असतो, कारण बाबा हे निर्दोष आहेत हे तिला माहिती असतं. दुसरीकडे आता जानू, जानूच्या घरात सुद्धा पेपर आलेला असतो. म्हणजे जानू विश्वाच्या घरात राहत असते, त्या घरातही पेपर आलेला असतो. आता जानू काकांना शोधत शोधत गेलेली असते चहा घेऊन. तेवढ्यातच ती बातमी वाचते. तिलासुद्धा फ्रंट पेजवरची ती बातमी वाचून धक्का बसतो आणि तिला आता कळतं की तिच्या बाबांना अटक झाली आहे. आणि जेव्हा तिला ही गोष्ट कळते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. हातात तिच्या चहाचा कप असतो, चहाच्या कपातली चहासुद्धा खाली सांडते आणि ती चहा द्यायला गेलेली असते, तो चहासुद्धा घेऊन ती पुन्हा रिटर्न किचनमध्ये येते. आता तिला ललिता म्हणत असते की काय झालं गं, हे कुठेच तुला भेटले नाही का? नाही, मग ते रूममध्येच असतील, हे असेच आहेत, चहा इथेच ठेव. आणि त्यानंतर मात्र इथे जानूला खूप जास्त रडू येत असतं. जानूचं ना बिलकुलही लक्ष नसतं ललिता जे काही बोलते त्या गोष्टीकडे. जानू आता किचनमध्येच बसते आणि खूप जास्त रडत असते. तिला ओक्साबोक्शी रडू येतं आणि काल बाबा किती खुश होते आणि आज बाबांवर ही वेळ आली असं बोलूनच तिला आता रडू येत असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.